आळंदीला लग्न करण्यापूर्वी काही नियमचे पालन करा. आपण तरुण वयात आलेला आहात आणि लग्नाला आळंदीसाठी जात आहात, तर या ठिकाणी दोन गोष्टींसाठी आपल्याला सावधान व्हावं लागेल. पहिली गोष्ट ही की आळंदीला लग्न केल्यानंतर आपल्याला एक प्रमाणपत्राशिवाय एक फॉर्म देतात की जा, हा फॉर्म पोलिसांकडे द्या. तो फॉर्म काही कायदेशीर फॉर्म नसतो. बऱ्याच वेळेस काय होतं, तो फॉर्म तुम्ही गेले की मग ते मुलीच्या मुलाच्या आई वडिलांना बोलवतात आणि नवीन वाद तिथं सुरू होतो. त्यामुळे आपल्याला वाटतं की तो फॉर्म म्हणजे काही लय भारी फॉर्म आहे, त्या फॉर्मसाठी जास्त पैसे पण घेतले जातात. तर ही बाब चुकीची आहे. दुसरी गोष्ट, कुणाकडे काही कागदपत्र कमी असेल किंवा वयाची काही अडचण असेल तर आळंदीला फक्त तुमचा साखरपुडा करून तुम्हाला पाठवून दिलं जातं आणि सांगितलं जातं की हे लग्न आहे. तर अशा काही तोत्या लोकांकडून आपल्याला सावधान होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आळंदीला लग्न करण्यापूर्वी सावधान करत आहे. मी ॲडव्होकेट वाजिद खान. धन्यवाद.